काका, हे बघा आमच्या गावाची परिस्थिती आहे. बघा किती नुकसान झालेलं आहे बायांचं. या बाया अक्षरशः रडतायत. आमच्या गावाचं एवढं नुकसान झालेलं आहे, आम्हाला काहीतरी भरपाई मिळाली पाहिजे. आणि आमच्या गावात गावातील रहिवासी देखील आम्हाला खेटत असतील तर आम्ही काय करावं? आणि हे बघा एवढं नुकसान झालेलं आहे, मग याची भरपाई आता कोण देणार आहे?
दिली पाहिजे.
त्यांनी भरपाई दिलीच पाहिजे. त्यांच्या घरातून देवो का त्यांच्या खिशातून देवो का त्यांच्या तिजोरीतून देवो, पण त्यांनी आम्हाला भरपाई दिलीच पाहिजे. गावातील लोक बोलत नाही, आम्ही बोलत नाही, मग असं थैमान गावात माततं आणि असं थैमान माततं हे कस कोणामुळे माततं? हे सगळं अनिल भाईदास पाटील अनिल भाईदास पाटील याला कारण सगळं म्हणजे त्यांचंच हे याच्यामध्ये ते स्वतः इथं यायला पाहिजे, त्यांनी सर्वे करायला पाहिजे.
हा, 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 हा. हा, हा.
गिरीश महाजन यांनी सुद्धा इथं यायला पाहिजे, कलेक्टरनी सुद्धा इथं यायला पाहिजे, हा सर्वे करायला पाहिजे आणि याची नुकसान भरपाई आम्हाला मिळूनच द्यायला पाहिजे. त्यांनी आम्हाला नुकसान भरपाई मिळून दिली नाही तर आम्ही काय करायचं? आत्महत्या करायची का? काका, तुम्हीच आता आम्हाला, तुम्हाला हात जोडून विनंती करते मी की तुम्ही आम्हाला थोडंसं सहकार्य करा. आता आम्ही तुमच्यामुळेच थोडंसं पुढे आलेलो आहे आणि तुमच्यामुळेच आम्ही आता म्हणजे थोडंसं बाहेर पाऊल काढलेलं आहे. आमच्या गावातील लोक काही बा- बाहेर पाऊल काढत नाही. गावातील लोकांना तो धमकी धमकी देतो, धमकीपूर्वक बोलतो की तुम्ही जर काय केलं तर एकेकाला बघून घेईल, अशी त्याची भाषा आहे.
अट्रॉसिटी. हा.
आम्हाला बायांना सुद्धा सांगतो तो एकेकाला बघून घेईल. मग हा आम्हाला बघणार आहे.
आणि समाजाच्या बायांना घेऊन जातो आणि केस करतो तो आमच्यावर.
आणि दुसऱ्या हा, दुसऱ्या समाजाचा इतर समाजाला घेऊन जातो आणि आमच्यावर अट्रॉसिटीची केस केलेली आहे.
आम्ही जर बोलायला गेलो तर. म्हणून आम्ही घाबरून जातो, म्हणून आम्ही काही बोलू शकत नाहीये.
अट्रॉसिटी मध्ये चौदा लोकांचे नाव आहेत, चौदा लोकांचे नाव आहेत, दहा पुरुष आहेत, चार महिला आहेत. अट्रॉसिटीची केस आमच्यावर दाखल आहे आणि ते अट्रॉसिटी मध्ये जेवढे लोक सापडतात तेवढे सगळे रस्त्यामध्ये जाणारे लोक आहेत.
महिलांचं नाव अट्रॉसिटी मध्ये का?
चार महिलांचे नाव आहेत, त्याच्यामध्ये मी सुद्धा आहे महिला, मी सुद्धा महिला आहे काका
अरे बापरे,
बायांचं बी नाव आहे ना.
त्याच्यामध्ये.
कमाल आहे.
हा, हिचं बी नाव आहे.
अट्रॉसिटी मध्ये माझं सुद्धा नाव आहे. चार महिला आहेत आम्ही आणि दहा पुरुष आहेत.
हा,
कोण दादागिरी करतो असं?
फुल दादागिरी आमच्या गावामध्ये,
तू बेटी काका, तू
हा
फुल फुल दादागिरी
बेटी आहे ती तर तिला
हो
आमच्यामध्ये.
आणि त्यांचं घर
आणि माझ्या
तू बेटी तरी
बघितलं बी नाही त्यांनी.
हो
तिचं नाव आहे.
माणसाला सुद्धा खेटतात आहे, माझ्या माणसाला सुद्धा सांगतात
ती कुणा घराच्या दार दार पण बघितलं ना तरी तिचं नाव आहे.
की बघा, अरे आता ही बाई ही बाई काय म्हणते, या गावची सुनबाई आहे, ती काय म्हणते
कोणी? हा महेंद्र बोरसे, हरामखोर महेंद्र बोरसे.
सुनांचं नाव आहे टाकतो तो हिजडा
का रे त्या
सुनबाई, दोघे सुनबाई आहेत.
हिजडा, त्याच्यात मर्दांगी नाहीये. तो जर मर्द राहिला असता तर त्यांनी स्वतःने लढलं असतं.
हा हा
तो दुसऱ्यांना लावून.
तो बी लोकांच्या बायांना लावून लढतोय आणि आम्हाला सून बायांचं नाव टाकतं, त्याला लाजा वाटायला पाहिजे.
हा हा
त्याच्यात हिंमत नाही का माणसांचं नाव टाकायची?
हा
का बरं टाकत नाही तो माणसांचं नाव?
हा
खोटे केसेस.
आणि त्याने स्वतःने यायला पाहिजे इथं. तो येत नाही, त्या लोकांना घेऊन येतो आमच्याशी भांडायला. का घेऊन येतो तो?
तुम तुमच्यावर गुन्हा दाखल कुठे झालाय?
त्याचा काही अधिकार आहे का?
आमच्यावर मारवाडला अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल आहे.
अर्धा बिघा शेती आहे, त्याच्यामधनं जर शेती जात असेल तर आम्हाला खायला शेती नाही, मग आम्ही काय त्याच्या घरी जायचं का भीक मागायला?
मावळे पोलीस स्टेशनला
त्याला लाज वाटायला पाहिजे. आणि त्याच्यात हिंमत असेल ना त्याने आमच्याशी आज यायला पाहिजे भांडण करायला. आणि तरी तो येत नसेल आणि जर तो हे कार्यक्रम थांबवत नसेल तर आम्ही गळफास घेऊ.
काहीच राहत नाही त्यांच्यावाला. सगळ्या रोडामध्ये गे त्यांनी रोडा मारून दिला.
बरोबर.
आता हे बघा, या लोकांचा संताप असा आहे, मारवाड पोलीस स्टेशनला या बाया आणि यांची माणसं यांच्यावर अट्रॉसिटी दाखल केलेली आहे. मी आता जळगावचे एस पी साहेबांना, रेड्डी साहेबांना विनंती करतो, रेड्डी साहेब तुम्ही आता अट्रॉसिटीचा गुन्हा यांच्यावर तो असा झालेला आहे दुष्टबुद्धीने, आता हाही अट्रॉसिटी खोटी आहे. ॲक्च्युली या गावातील सगळेच गरीब जे लोक होते बिचारे, एस सी एस टी, कुणबी, मराठे एकत्र कामं करायचे, एकत्र कार्यक्रमात राहायचे, जीव खाऊ करायचे, आणि ते जर समजा असे तुम्ही वादानिमित्ताने या गरिबांच्या अट्रॉसिटीचा फायदा घेऊन यांना जर कोर्ट कचेऱ्या करायला गेलं, आता ही बाई काय को- कोर्टात जाईल का?
एका बरोबर. एक आज बी आज बी.
ही काही मात्र पोलीस स्टेशनला जाईल का? ही बाई हे मुलं जातील का?
काका, आम्ही लहान लहान मुलं घेऊन कोर्टामध्ये जातोय.
रेड्डी साहेब, ही तुमची जबाबदारी आहे. यांच्यावर अट्रॉसिटी का दाखल झाली याची कारणं जाणली पाहिजे आणि जर कोणी खोटी अट्रॉसिटी दाखल करत असेल त्यांना शिक्षा झाली पाहिजे, तरच तुम्ही पोलीस सुशिक्षित आहात असं माझं म्हणणं आहे. कलेक्टर महोदय, कलेक्टर महोदय रोहन घुगे साहेब, ही इथली सत्य परिस्थिती आहे. ही बाई बोलली, ही बाई बोलली का बाई? या बायांना अट्रॉसिटी काय गरज आहे? ज्या बाया एकत्र कामं करत होत्या, एकत्र निंदत होत्या, खुरपणी करत होत्या, शेतात वेचणी करत होत्या, त्या काही एकाच दिवशी अट्रॉसिटी दाखल करण्यासाठी गुन्हा केला का? हा गुन्हा चुकीचा आहे, हा खोटा आहे. रोहन घुगे साहेब, माझी वैयक्तिक तुम्हाला विनंती आहे की हे सत्य जाणलं पाहिजे आणि गावामध्ये जे लोक चुकीचे कामं करतात, द्वेषबुद्धीने, सूडबुद्धीने अशी जी कामं करतात, भ्रष्टाचार हेतूने कामं करतात, तर हा गुन्हा तुम्ही रद्द केला पाहिजे.